जमीरभाई, आज समितीची परत सभा होती. आज पुन्हा एकदा या नगरपालिकेमध्ये सभामध्ये गोंधळ झालेला आहे. वारंवार हा प्रकार घडतोय. नेमकं काय प्रॉब्लेम आहे आणि तो आपलं मत काय याच्यावर?
आता आज समित्यांच्या निवडणुका होत्या. आज बरेच लोक, कोण बांधकाम सभापती व्हायला आलं होतं, कोण आरोग्य सभापती व्हायला आलं होतं, कोण वीज सभापती व्हायला आलं होतं. पण आज त्याच्यावर सगळं पाणी म्हणजे पाणी विर्जन झालं त्यांचं. विषय असा आहे का सगळ्यात महत्त्वाचं कायद्याचं ज्ञान. पीठासीन अधिकारी परवाच्या दिवशी कसं चुकीचं वागले ते त्यांना बरं वाटत होतं, आनंद येत होता त्यांना. आज पीठासीन अधिकारी हे कायद्याच्या चौकटीत वागले तर त्यांना त्याचं वाईट वाटते. काल कोणीतरी आज म्हटलंय वा आम्ही टाळे ठोकू, हे काहीतरी मी ऐकली बातमी त्यांचं. पण त्याला टाळे ठोकायला काळीज लागतं, त्याला जिगर लागतं. मी भूमी अभिलेखला टाळे ठोकलो तर माझ्यावर गुन्हा दाखल व्हायची पाळी आली होती, पण त्याच्याशी आम्ही घाबरलो नाही. आम्ही आमचा लढा दिला आणि त्या ठिकाणी जे सातबारा देण्याची पद्धत होती ती आपण कायम करायला लावली. त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा जसं बोलले होते आम्ही टाळं ठोकणार, यांनी ठोकून दाखवायला पाहिजे होतं. एखादी गुन्हा दाखल झाला असता त्यांच्यावरती काय फरक पडत नाही. लोकांच्यासाठी आपण गुन्हे दाखल आपल्यावर होत असतात तर ते फरक पडत नाही. परंतु ते घाबरले मला वाटतं आणि घाबरून त्यांनी काही टाळे बिळे ठोकले नाही असा आम्हाला अंदाज येतोय. आणि विषय राहिला विषय समित्यांचा, उद्याच्या भविष्यात मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, यांना दादा सोपे वाटतात, आम्ही सोपे वाटतोय. यांना शरददादाचा अजून अंदाज नाहीये, आमचा कायद्याच्या नॉलेजचा त्यांना अंदाज नाहीये. आता अंदाज दाखवत जाऊ त्यांना आम्ही. एकही त्यांना समिती भेटणार नाही उद्याच्या भविष्यात, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगून ठेवतो. त्यांना वाटतंय का आम्ही हे करू ते करू अमकं करू तमकं करू, कायदा त्यांना समजायला पाहिजे. तौलिक संख्याबळ या ठिकाणी कायद्याच्या दृष्टिकोनाने 2.7च्या वर आमचं आहे. याचा अर्थ आमचे 3 सदस्य त्या ठिकाणी समितीत जाणार आहे आणि ज्या वेळेला आमचे 3 सदस्य जाणार आहे, आमचा सभापती, आमचा सूचक, आमचा अनुमोदक राहणार आहे. निवडणूक आम्ही याच्या मागं आपण काय करायचं का फ्रेंडली या सगळ्या करून घ्यायचं, जाऊन द्या तुम्ही थोडंसं, आम्ही इकडं आपण मिळून मिसळून सगळं करू. त्यांच्या ताब्यात स्टँडिंगही नाही, त्यांच्या ताब्यात समिती नाही आणि उद्याच्या भविष्यात त्यांच्या हातात काहीच ठेवणार नाही. आणि हा त्यांना एक धडा शिकू. ज्या चुकीच्या पद्धतीनं त्यांनी पहिली मीटिंग, आता ती सगळ्या न्यायप्रविष्ट बाब आहे, त्या मी सांगू इच्छित नाही. आणि उद्याच्या भविष्यात तुम्ही बघणार आहे याच्यामध्ये काय काय होणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आज मला काही भाष्य करायचं नाही. कशा पद्धतीनं त्यांनी एक फॉर्म ठेवून एक बाद केला, माझा फॉर्म ठेवून घेतला, हे सगळं प्रचंड मोठं अन्यायकारक आहे. गावाचं वातावरण खराब केलं. माझं नाव घेतलं ठीक आहे इथपर्यंत, परंतु माझं नाव घेऊन माझ्या नावाचा वापर करून माझी बदनामी करून माझ्याबद्दल जे 3-4 दिवस मेसेजेस फिरून आणि वेगवेगळ्या संघटना यांना हातावर घेऊन यांनी ज्या पद्धतीनं जुन्नरचं वातावरण खराब केलं आणि ते वातावरण खराब करून शेवटी कायदा सुव्यवस्थेचा विषय मांडला, त्याच्यावरही आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत उद्याच्या भविष्यामध्ये. माझ्यातर्फे स्वतः, जी प्रशासनातर्फे होईल ते वेगळी, परंतु मी सुद्धा त्याच्यामध्ये डिफेमेशन दाखल करणार त्यांच्यावरती आणि त्यांना योग्य त्या कायद्याच्या चौकटीत येणार आहे. या ठिकाणी या उद्याच्या भविष्यात कोणीही चुकीचं वागलं तर त्याला माफी मिळणार नाही म्हणजे नाही, 100%. त्यामुळे याच्या उद्याच्या भविष्यात त्यांनी व्यवस्थित वागावं, चुकीच्या पद्धतीनं कोणताही कामकाज करू नये, कोणताही कारभार करू नये, कायद्याच्या चौकटीत वागावं, अन्यथा यांना कायद्याच्या चौकटीत धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आता आज त्यांनी थोडासा नमुना बघितला, आज तर कायद्याच्या चौकटीतच सभा म्हणजे कोरम आयोग सभा रद्द झाली, परंतु त्या दिवशी आपण बघितला जुन्नरचा इतिहासातला हा तो काळा दिवस होता आणि कशा पद्धतीने कोणते अधिकार नसताना पीठासीन अधिकारी वागत होते. आता ती न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे आता बोललो मी, त्याच्यावर काय मला भाष्य करायचं नाही. जुन्नरची जनता सुज्ञ आहेत, हुशार आहे. माझं जे काही माझ्या विरोध मेसेज टाकत होते, जे काही लोक संघटना माझ्या विरोध होते, त्यांना नंतर समजलं का माझं नाव वापरून त्या ठिकाणी आमची एक भगिनी आहे अलकाताई फुलपगार, त्यांना टार्गेट करण्यात आलं आणि मग ते पाप त्यांनी केले, उपनगराच्या संदर्भात ते पाप त्यांनी केले आणि माझं नाव वापरून त्या पापातून मुक्त होण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु जनता ही सुज्ञ आहे, हुशार आहे. त्यांनी कशा पद्धतीने काय काय राजकारण केलं सगळ्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि उद्याच्या भविष्यात त्यांच्या लक्षात येणार आहे. आम्ही एवढंच सांगू इच्छितो, आमचा कायद्यावर विश्वास आहे, आमचा आदरणीय आमदार शरददादावर विश्वास आहे आणि दादाचा वादा पक्का आहे, ते जे बोलतो ते करतो, त्यामुळे आमचा दादावर विश्वास आहे. जुन्नरचा विकास आणि जे लोक चुकीचं वागणार त्यांना धडा शिकवणार हे आमचे उद्याच्या भविष्यातले ध्यास आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का तुम्ही कायद्याच्या चौकटीत वागा. कायद्याचा जो पाता असतं, तलवार कायद्याची ही दुधारी असते, त्याचं एक पातं नेहमी आपल्या अंगावर असतं, त्यामुळे आपण वागताना व्यवस्थित वागायचं असतं, कुणालाही माफी भेटणार नाही म्हणजे नाही.